ते आज आपल्या कमळीचा वाढदिवस आहे ना, आम्ही तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करतोय. तुम्ही येताय ना?
निंगे मी. अगं तारिणी ताई, तू?
हा, अगं जरा काम होतं निंगीकडे म्हणून आले होते, पण झालं, मी निघते, बाय. कमळीला आम्ही एका ठिकाणी घेऊन जाणार आहे, पण तिला ते सांगायचं नाहीये. चला तिला घेऊन जाऊया. ए चल
चल चल चल चल कमळे.
अगं
अगं चल तू, चल इथं. हा उतर उतर उतर, हळू उतर.
अगं
हा चल.
चला. थोडी थोडी आयडिया येते ना तुम्हाला, पण तिला अजून काहीच कल्पना नाहीये. चला तिला सरप्राईज देऊयात.
अगं सांगा की कुठं आणलंय तुम्ही?
रेडी?
Thank you.
चार पावलं या पुढे. एका बाजूला या रे सगळे.
तुझे मोबाईल पाठी घे जरा.
हो.
नितीन, नितीन, बाहेर.
ओके. श्री chhatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी.
जय शिवराय.
थांबा जरा.
Thank you.
ती बोलणार.
ऋषीचं काय अचानक त्याने पण सरप्राईज दिला.
ईश्वर राहिलं.
झालं त्यांचं, खाली पाठवलं.
kamli serial, kamli सिरियलमध्ये पूर्ण भारतीय संस्कृतीचं आणि महाराजांवर एका तरुणी मुलीचं काय ते प्रेम आहे, काय प्रेरणा भवानी मातेकडून त्या घेतात आणि त्याप्रमाणे सिरियलमध्ये दाखवलेलं आहे.
समोर बघा. बंद.
आर्मी आहे तेव्हा झाले शिवानी सोनार म्हणजे तारिणी ती गुप्त म्हणून हेर म्हणून म्हणजे गुप्त स्क्वॉड म्हणून कार्य करत असते.
थोडं मागे जा.
म्हणजे शिवानी सोनार यांचं सर्व विश्वस्तांकडून स्वागत सन्मान होत आहे.
येऊ येऊ, एक फोटो फक्त बघा इथे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवत आहेत.
फक्त थोडासा या साईडला आहे ना, महाराज दिसतो. इथे वरती बघा,
लई म्हणजे लई भारी वाटतंय. महाराज म्हणजे माझं सर्वस्व आहे. त्यांच्याकडनंच मी सगळं शिकत आलो. त्यांच्यामुळेच जगायचं कसं हे शिकलो. आमचे आबा मला त्यांच्या लई गोष्टी सांगतात, त्याच्यामुळं तेच माझं देव आहे. आणि आज खूप भारी वाटतं, म्हणजे माझ्या बर्थडेतला एवढं भारी सरप्राईज मिळालं शक्य झालं तारिणीताई, ऋषी सर, निंगी आणि बंड्यामुळं. त्यासनी मी बोलवते, या.
त्या पेजवर पाहिलंच असेल की सगळेजण खूप एक्सायटेड आहेत 12 डिसेंबरसाठी, कारण 12 डिसेंबरला आपल्या लाडक्या सुपरस्टार कमळीचा वाढदिवस आहे. मग तिच्यासाठी काय स्पेशल करता येईल हे सगळं आम्ही जरा ठरवाठरवी आमची चालू होती, आम्ही प्लॅनिंग करत होतो या सगळ्यासाठी. कारण कमळी आता तिच्या आईपासून किंवा तिच्या फॅमिलीपासून लांब इकडे शिक्षणासाठी आली, मग तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं तर काय करायचं? तर तेव्हा आम्हाला या मंदिराबद्दलची माहिती मिळाली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की चला हिला असंच एक छान सरप्राईज आपण देऊयात, आणि म्हणून आज आम्ही सगळेजण इकडे आलोय. तर तुम्ही सगळेजण सुद्धा 12 डिसेंबरला नक्की बघा आपल्या लाडक्या कमळीचा वाढदिवस.
12 डिसेंबरला आमच्या माझी सगळ्यात आवडती स्टुडंट कमळी तिचा बर्थडे आहे. त्यासाठी तिला एक छोटंसं सरप्राईज माझ्याकडनं, तारिणीकडनं, निंगी आणि बंड्याकडनं हे तिला आम्ही दिलेलं आहे. सो I hope कमळी तुला हे सरप्राईज खूप आवडलं असेल.
लई आवडलं.
तर माझी लाडकी मैत्रीण, आम्ही तिला लई भारी सरप्राईज दिला असं आम्हाला वाटतंय. तुला वाटतंय ना हो कमळे?
होय मग.
तर आम्हासनी लई भारी वाटतंय कमळीला हे सरप्राईज देऊन. तर तुम्ही बी 12 डिसेंबरला कमळीला शुभेच्छा द्या आणि कमळी सिरियल नक्की बघा.
आज खऱ्या अर्थानं आमची बहीण कमळी म्हणजे कोल्हापूरच्या वाघिणीचा वाढदिवस साजरा झाला असं म्हणायला लागेल, बरोबर ना?
खरंय खरंय.
कमळीला माझ्याकडून वाढदिवसाच्या लय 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 शुभेच्छा. आई तुळजाभवानी तिच्या पदरात प्रचंड यश देवो. धन्यवाद.
म्हणजे इथं पाय ठेवले होते तरी बी मला एक वेगळंच काहीतरी जाणवत होतं. खूप भारी वाटतंय. म्हणजे असं मंदिर बघितलेलंच नाही आणि महाराजांचं तर आपण बघितलेलंच नाही, त्यामुळं लईच भारी वाटतंय. आणि महाराजांची मूर्ती इतकी इतकी सुंदर आहे आणि हे महाराष्ट्रातलं पहिलं महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळे ही खूपच अभिमानाची आपल्यासाठी सगळ्यांसाठी गोष्ट आहे. आणि सगळ्यांना सांगेन की नक्की तुम्ही जर इथे आला नसाल तर प्लीज या. आणि महाराजांचं इतकं देखणं रूप आपल्याला बघायला इथे मिळतंय आणि खूप सुंदर परिसर आहे, एकदम हवेशीर वातावरण आहे सगळीकडे आणि खूप माहिती आहे. तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला महाराजांच्या पराक्रमाची माहिती तिथे लिहिलेली आहे, तर तुम्ही नक्की या. आणि हो, 12 डिसेंबरला कमळीचा वाढदिवस आहे, तर तुम्ही नक्की या. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे आणि तिला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. पर रावण दंप पर रघुकुल राज, पौन बारी बाह पर संपुरती नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज, दावा ध्रुव दंड पर चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर जैसे मृगराज, तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर, त्योमलिच्छ वंश पर, शेर शिवराज है. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.